तर नमस्कार मित्रांनो, मित्रमैत्रिणींनो, बहीण भावांनो, नमस्कार सर्वांना. तर आज आपण बनवणार आहोत कारल्याचे लोणचे. हे बघतच असाल तुम्ही, मी कारले चिरून घेतलेले आहे. हे भाजीसाठी चिरून घेतलेले आहे. इकडे अर्धा किलो कारले होते, त्याच्यामधल्या दोन कारल्यांचं मी लोणचं बनवत आहे. हे कारले मी इकडे हे गोल जे चिरलेले आहे ते भाजीसाठी मीठ लावून ठेवलेले आहेत. मी एक तास ते ठेवायचे, त्याच्यानंतर भाजी करायची. जराही कडू येत नाही भाजी, खूप छान येते. आणि हे बघा कारल्याचं लोणचं, कारल्याचं असे चिरून घेतलेले आहे मी. अशा प्रकारे कारले चिरून घेतलेले आहे. एक लिंबू घेतलेला आहे कारल्याचं लोणचं बनवण्यासाठी. तर त्याच्यामध्ये थोडं टाकायची, थोडीशी हळद टाकायची, मिरच्या पण चिरून घेतलेल्या आहे हिरव्या, थोडंसं त्याच्यामध्ये तिखट पण टाकायचं, मीठ टाकायचं चवीपुरतं. बघा आता मिरच्या टाकून दिलेल्या आहे आपण चिरलेल्या आहे. आणि त्याच्यामध्ये लिंबू पिळायचं एक. हे लोणचं खाण्यासाठी खूप छान लागते. तीन तीन ते चार दिवस ते मुरू द्यायचं मस्त आणि मुरल्यानंतर जराही ते कडू लागत नाही.
तिखट,
हे बघा तिखट टाकलेलं आहे. आता हे लिंबू याच्यात पिळून घ्यायचं. तुम्हाला दिसत असणार आहे मी लिंबू पिळत आहे. तर अशा प्रकारे तुम्ही पण लोणचं बनवून बघा, तुम्हाला पण चांगलं वाटेल. हे लिंब हे कारल्याचं लोणचं तुम्ही आठ पंधरा दिवस फ्रीजमध्ये ठेवून खाऊ शकता. खूप छान लागतं आणि कडू जराही लागत नाही. तुम्ही पण बनवून बघा, असं तुम्हाला पण खाण्याला खूप मस्त लागेल. अगदी छान होते हे लोणचं बनवून. तीन ते चार दिवसांनी मुरल्यानंतर खायचं, खूप छान लागते. हे बघा झालेलं आहे आपलं लोणचं तयार आता.
तुम्हारा नाम क्या है बिट्टू?
गीता
है।
कुत्ते को
को ब्रेड दी क्या तुमने?
तुझे डॉगी पसंद है? बहुत।
बिट्टू को पोएम आती है क्या?
पोएम नहीं नहीं नहीं।
डांस डांस मस्त आता है बिट्टू का, है ना? अच्छा डांस करता है।
आमच्या बाजूचा आहे बिट्टू. आमच्या बाजूला अपार्टमेंट आहे, तिथं बिट्टू असतो. हा बिट्टू तिथे राहतो त्या अपार्टमेंटमध्ये.
तिला म्हणा तनु किती फोन करून राहील ते
असतो तो रोज.
बघा कसा डान्स करून दाखवते छान.
बहुत
बहुत अच्छा, बहुत अच्छा किया बिट्टू ने डांस.
गुड
गुड बॉय है तू.
बिट्टू
बिट्टू गुड बॉय है.
बिट्टूच्यासाठी कमेंट्समध्ये पिंक हर्ट.
नाश्ता क्या क्या किया आज बिट्टू?
नाश्ता क्या
मैंने उपमा खाया.
उपमा खाया?
उपमा पसंद है क्या तुम्हें?
उपमा पसंद
बिट्टू तो रोज बिस्किट लाता है और ब्रेड ना हाँ, डॉगी के लिए.
तर बघा, अशा प्रकारे बिट्टूच्या सोबत गोष्टी चालू होत्या आमच्या. बिट्टू खेळण्यासाठी आला की थोडा वेळ खेळतो आणि नंतर मग चालला जातो. खूप छान मुलगा आहे हा. त्रास वगैरे काही देत नाही आम्हाला, म्हणजे असं मस्ती वगैरे काही करत नाही आला तर. मस्त छान बोलतो. आम्ही आमच्या अकोल्यातील आराध्य दैवत श्री राजराजेश्वर मंदिर इथे आलेलो आहे आम्ही दर्शनासाठी. तुम्ही पण दर्शन घ्या. बघा, इथे घेतलेलं आहे फुलं घेतलेलं आहे कमळाच्या गळ्यात
आम्ही राजराजेश्वर मंदिरवर आलेलो आहोत.
बघा किती सुंदर कमळाचे फूल आहे. तुम्ही पण दर्शन घ्या श्री राजराजेश्वर. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्ते. बाय सर्वांना.
बाय सर्वांना.